नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सव्वीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर आज शंभर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सरासरी भाव आहे म्हणजे सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तेराशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.